नमस्कार, मी रवींद्र तहकीक, दैनिक लोकपत्र कार्यकारी संपादक. ही जी यात्रा जे मित्र वसंतराव मुंडे यांनी काढलेली आहे दीक्षाभूमी ते मंत्रालय, तर या यात्रेद्वारे महाराष्ट्रातील पत्रकार एकत्र येत आहेत सर्वप्रथम, आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे. अनेक वर्षानंतर हे घडत आहे. महाराष्ट्रातील पत्रकारांचे, मराठी पत्रकारांचे अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. वर्षानुवर्षे ते तशाच आहेत. शासन प्रशासन पातळीवर अनेक अडचणी वर्तमानपत्र पत्रकार आणि वर्तमानपत्र चालवणाऱ्या संस्थांना येतात. या अडचणीवर मात करण्यासाठी काही मुद्दे घेऊन वसंतराव मुंडे या प्रवासाला निघालेले आहेत आणि सरकार आणि प्रशासन आम्हाला याबाबतीत सहकार्य करणं अपेक्षित आहे, अशी विनंती मी सुद्धा या निमित्तानं करेल. आणि या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ संघाला या निमित्ताने या आंदोलनासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे. धन्यवाद.